सीता आणि राम नेमके कसे भेटले?
जनक राजाने त्याच्या मुलीसाठी सर्वोत्कृष्ट वर मिळावा यासाठी स्वयंवर ठेवलं होतं आणि अत्यंत कठीण असं शिवधनुष्य उचलायचं होतं.
हां.
त्या काळात धनुष्य बनवताना जे अतिशय जड आणि ज्याच्यावर प्रत्यंचा चढवणं फक्त बाहुबलींना जमेल असं जे शिवजन धनुष्य त्याच्याकडं होतं. असं म्हटलं जातं की भगवती सीता लहानपणीच त्या धनुष्याशी खेळायची आणि तिची ती ताकद पाहून जनकराजाने असा विचार केला की ह्याच ताकदीचा वर असला पाहिजे, म्हणून तिच्या स्वयंवरामध्ये ह्या धनुष्यावर प्रत्यंचा चढवून त्याच्यावर बाण बाणाचा चाप ओढणाऱ्या वरालाच सीतेचं वरण म्हणजे सीतेचं लग्न केलं जाईल त्याच्याशी, त्या स्वयंवराचा अधिकारी असेल असं ठरलं होतं.
अच्छा.
त्यामुळे सीता आणि रामाची भेट स्वयंवरामध्ये झाली.
ओके. याला जोडूनच मी तुम्हाला प्रश्न विचारते. राम आणि सीतेचं लग्न झालं, नंतर राम चौदा वर्ष वनवासात गेले. पण सगळेजण म्हणतात रामाने वनवास भोगला, सीतेचं यात कुठेच वर्णन येत नाही ना पण.
हा आपल्या मानसिकतेचा परिणाम आहे. रामायणाचं प्रमुख पात्र ही सीताच आहे आणि सीतेच्या भोवती सगळं फिरणारं रामायण आहे. रामच सीतेचं एक अंग आहे. राम सीता नाही म्हणत आपण, सीताराम म्हणतो.
हां.
त्यामुळं ही आपल्या पुरुषप्रधान मानसिकतेचा हा परिणाम आहे की सीतेच्या एकूण चरित्राबद्दल बोललं जात नाही. जे मी गावरान भाषेत तुम्हाला सांगतो, हे राजाचे लेकरं होते राम लक्ष्मण, हे शेतकऱ्याची पोरगी होती.
हां हां.
हे जंगलात जेव्हा फिरले ते उपाशी मेले असते, पण त्या शेतकऱ्याच्या लेकरांनी हे दोन राजाचे लेकरं जेव खाऊ घातले.
सीता. हां. हां, सीताने.
हे सीतेचं महत्त्व आहे.
<laughs> रामाला खरंच मर्यादा पुरुषोत्तम का म्हटलं जातं?
राम एक क्षत्रिय राजा आहे. रामाचे पूर्वज जे इक्ष्वाकूपासून रघुपासून ते अनेक असे राजे की जे इंद्रपदापर्यंत गेलेले होते, स्वर्गाचे अधिपती होते. अशा वंशातला राम, अयोध्येचा राजा, विश्वामित्रासारखा त्याचा गुरु, पराक्रमाने सिद्ध झालेला, तो वाटेल ते ताकदीने करू शकणारा.
हां.
आणि तसं राजांनी केलेलं आहे अनेक काळांमध्ये, ज्यांच्यात ताकद होती ते ताकदीने वागले.
हम्म हम्म.
त्यांच्या का कालमर्यादा ज्या काही होत्या त्याचा पुरेपूर वापर करून त्यांची त्याची ताकद दाखवली. त्यांना जे हवं ते मिळवलं. ऐश्वर पाहिजे असेल, राज्य पाहिजे असेल, ताकद पाहिजे असेल, शत्रूंना नष्ट करायचं असेल, हे सगळं केलं. पण रामाचं चरित्र असं आहे की आईचं वचन पूर्ण करण्यासाठी राम वनवासात निघून गेला
हम्म.
आणि त्यांनी ते सिद्ध केलं. पण त्यांनी हा विचार केला, त्याला आईविषयी एवढा आदर होता कैकेयीविषयी, की आईने घेतलेला निर्णय हा नक्कीच समाजासाठी, माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी हितकारक आहे, या दृढ विश्वासाने राम गेला.
हम्म.
त्याच्यामुळे रामाच्या प्रत्येक वर्तनामध्ये मर्यादा आहे.
हम्म.
रामाच्या रामासोबत सीतेशिवाय कुठल्या स्त्रीचं नाव जोडलं गेलं नाही कधी.
हम्म हम्म.
हा जो सम्राट होता आर्यावर्ताचा, त्या त्याला दुसरं नाव जोडलं गेलं नाही. असं उदाहरण आपल्याला दुसरं इतिहासामध्ये किंवा आपल्या अध्यात्मामध्ये आढळत नाही. म्हणजे चरित्र माणसाचं कसं असावं याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण राम आहे आणि हे जगात याची बरोबरी नाही. त्याच्यामुळं राम रामच आहे.
अ, तुम्ही आत्ता बोलता बोलता मला सांगितलं तर अ, रामांना खरंच मॅनेजमेंट गुरु म्हणता येईल का?
शंभर टक्के म्हणता येईल. कारण रामाने जे वेगळे वेगळे लोक आपल्यासोबत घेतले या सगळ्या प्रवासामध्ये, त्यामध्ये निषाद लोक होते,
हं. हं.
त्यामध्ये त्याला नावेतून नदी पार करणारा खेवटसुद्धा होता, त्याला जंगलात भे भेटलेले आदिवासी होते, जंगलात भेटलेले भिल्ल होते, ऋषीवर होते, वानर होते, इतर मानव योनीत नसलेले इतर प्राणी होते, जांबुवंतासारखे विद्वान लोक होते, जटायूसारख्या पक्षाने त्याच्यासाठी त्याग केला, त्याचे अंत्यसंस्कार रामाने केले.
हं, हं. हं, हं.
जे राक्षस रामाला भेटले त्यांच्याशी फक्त लढाई रामाने केली नाही, तर त्यांच्याशी वादसुद्धा केला. वाद म्हणजे पॉझिटिव्ह अर्थाने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. त्यातले काही समजले, काही नाही समजले.
हं, हं. हं, हं.
त्यामुळं राम हा पूर्ण पुरुष आहे, पूर्ण विचार आहे. राम हा अंतरंगात भारतीयांच्या आहे आणि जोपर्यंत विचारात राम आहे, जोपर्यंत आचारात राम आहे, तोपर्यंत हा समाज स्थिर आहे, समृद्ध आहे.